नमस्कार शेतकरी मित्र हो, मी सुमित वानखडे, टीम Agrishastra चा को फाउंडर. मित्र हो, आज आपल्या पीक अवस्थेमध्ये आपण आहे फुलधारणा आणि फळधारणा स्टेजमध्ये आणि या स्टेजमध्ये असताना शेतकरी मित्र मोठ्या प्रमाणात फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतांची भरपूर साऱ्या मात्रा पिकांना देतात. मात्र या मात्रा इतक्या देताना आपल्याला माहिती असायला पाहिजे की आपण कोणत्या पी एचवर आपले खतं आपण आपल्या शेतीमध्ये देत आहे, कारण जमिनीमध्ये एका विशिष्ट पी एचवरच ही खतं पिकांना उपलब्ध होतात. जसं की साधारणतः साडेसातच्या पी एचपर्यंतच पोटॅश पिकाला उपलब्ध होतो आणि जर तो आपण तरीही जास्त प्रमाणात जर टाकत असला तर ते पोटॅश फिक्स फॉर्ममध्ये जातं आणि जेव्हा दोनशे पी पी एमपर्यंत म्हणजे दोनशे पार्स पर मायन्यूट या स्केलपर्यंतच पोटॅश आपण जमिनीमध्ये टाकत असलो पाहिजे. जर आपण याच्याहीपेक्षा जास्त पोटॅशची मात्रा जमिनीत टाकतो तेव्हा हा पोटॅश जमिनीमध्ये फिक्स होतो आणि हा फिक्स होतो तर सोबत दुसऱ्या न्यूट्रिएंटलासुद्धा सोबत घेऊन फिक्स होतो. म्हणजे पिकाला पोटॅशसुद्धा पाहिजे त्या प्रमाणात उपलब्ध होत नाही आणि सोबतच तो झिंक आणि बोरॉनसारख्या घटकालासुद्धा पिकाला उपलब्ध होऊ देत नाही. अशा वेळी काय होते तर ड्रॉपिंग होते, फ्लॉवरचं जो ड्रॉपिंगची समस्या आपल्याला जाणवते, तसंच फळधारणासुद्धा ड्रॉपिंग होते, या समस्या आपल्याला पाहायला मिळतात. मग मित्र करायचं काय आहे तर अशा स्टेजमध्ये, अशा केसमध्ये आपल्याला खतांच्या मात्रा न वाढवता तिथे स्मार्ट काम करायचं आहे. आपल्याला पोटॅशचे मोबिलायझिंग बॅक्टेरिया वापरायचे आहे. पोटॅशचे मोबिलायझिंग बॅक्टेरिया वापरताना मी तुम्हाला एक प्रोडक्ट सजेस्ट करतो. त्याच्यामध्ये आपण पहा I P L बायोलॉजिकलचे पोटॅशिया एच डी हे एक प्रोडक्ट आहे ज्याच्यामध्ये viable cell count one into ten raise to the power ten हा सी एफ you count आपल्याला पर एम एलमध्ये जातो. म्हणजे साधारणतः टेन बिलियन म्हणजे एक हजार करोड बॅक्टेरिया प्रति एम एल इतका याचा सेल काउंट आहे, ज्याच्या मदतीने आपण जेही पोटॅश आपण जमिनीमध्ये टाकलेले आहे फॉस्फिक्स स्वरूपात जातात तर त्याला फिक्स होऊ देत नाही. हा जो मोबिलायझिंग बॅक्टेरिया आहे हा पोटॅशचा मोबिलायझिंग बॅक्टेरिया जमिनीत पडत असलेला फिक्स फॉर्ममध्ये जो पडत असलेला पोटॅश आहे त्याला उचलण्याचे काम करतो आणि पिकाला चांगल्या पद्धतीने पोटॅशची पूर्तता करतो. त्याच्याचमुळं पिकामध्ये फळामध्ये एक चांगली चकाकी, कलर हे आपल्याला मिळते. तर मित्रो, मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की खूप साऱ्या फॉस्फेटच्या पोटॅशच्या पाड्या न देता तिथे पोटॅशची मोबिलायझिंग बॅक्टेरिया वापरा आणि आपल्या पिकामध्ये सुधारणा करा. पोटॅशिया एच डी हे प्रोडक्ट काम कसं करतं तर पहा, सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला सेल काउंट याचा सांगितला. आता याच्यामध्ये जो पोटॅशचा बॅक्टेरिया आहे, पोटॅशचा मोबिलायझिंग बॅक्टेरिया हा काय करतो तर हे बॅक्टेरिया जमिनीमध्ये एक ॲसिडचं सिक्रेशन करतं. त्याच्यामध्ये ॲसिटिक ॲसिड, सक्सिनिक ॲसिड तसंच फ्युमॅरिक ॲसिड आणि ग्लुकोनिक ॲसिड याचं सिक्रेशन करून जो फिक्स फॉर्म आहे पोटॅशचा त्याला चल स्वरूपात मोबिलाईज करतो आणि पिकाला उपलब्ध करून देतो. त्याच्यामुळं पोटॅशच्या मोबिलायझिंग बॅक्टेरियाचा हे इम्पॉर्टन्स आहे की फिक्सेशन आपल्याला पुरेपूर काढून घेता येते आणि त्याचा फायदा पिकाला करून घेता येते. धन्यवाद.